नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो करतो मित्रांनो आणि खूप खूप शुभेच्छा देतो आजच्या दिवसाच्या मित्रांनो. सगळ्यांना आजचा दिवस सुखाचा आणि समृद्धीचा आणि आनंदाचा जावो हीच आपण प्रार्थना करूया सगळ्यांनी मिळून भगवंताकडे. तर मित्रांनो, आत्ता निघालो डौलीकडे आणि डौलीत काही कार्यक्रम आहेत शाळेचे, मुलांचे, छोट्या मुलांचे. तर ते कार्यक्रम आज मी तुम्हाला नक्कीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा, व्हिडिओचा आनंद घ्यायचा आणि नक्कीच मित्रांनो अशा कोकणात वेगवेगळे कार्यक्रम किंवा वेगवेगळे जे काही सगळे घट कार्यक्रम असतात किंवा ज्या काही तुम्हाला गोष्टी आहेत त्या नक्कीच मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जाऊया आता थेट डौलीकडे. पुढं
नेसुनी शुभ्र वस्त्र आहे विराजमान, नेभुनी शुभ्र वस्त्र आहे विराजमान, आहे ती साक्षात लावण्याची खाण. शब्दात काय वर्णावे तिचे स्थान. अमृत मी मान्यवरांना विनंती करतोय
इकडे बघा ना
की त्यांना प्रतिमेला पुष्पहार घालावे.
सर, इकडे बघा ना जरा. हा, असं बघा जरा.
सर इथे पहा. सर इथे पहा. सर.
सरस्वतीच्या प्रतिमेला तसेच डॉक्टर बाबासाहेब जर दीप असेल तर ज्ञानाचा दीप दिल्यानंतर अज्ञानाचा दीप दूर करतो. देवनी प्रकाश अंधारा दूर करतो, देवनी ज्ञान अंधारा दूर करतो. दीप हा एक दीप अनेक दीप प्रज्वलित करतो. तर आपल्याला दीप प्रज्वलित करायचंय. सर्वांना काय विनंती करतोय की मी पुढील सूत्र रोहित सराकडे सुचवतो.
काढून काढून दे, काढून दे. थांब थांब.
हा एक सोबत निखिल सोबत आहे त्याच्या.
काढा खाली खाली धरायचा. वर धर.
अतिशय सुंदर असा हा क्षण. मुलामध्ये खेळाडू वृत्ती निर्माण होण्यासाठी आपल्या या नेहमीप्रमाणे या क्रीडा स्पर्धा होतात आणि या क्रीडा स्पर्धामध्ये मुलांना खेळांप्रती सद्भावना, खेळाप्रती प्रेम निर्माण होण्यासाठी आपण ही क्रीडा ज्योत आज प्रथमतःच मला वाटतं केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये मी पाहिलेल्या एवढ्या वर्षामध्ये आपण क्रीडा ज्योत हा जो विषय आहे तो संपूर्णतः नाविन्य आहे यामध्ये. आणि त्या आमच्या डौली शाळेची छोटी ही चिमुरडी मुलं अतिशय सुंदर पद्धतीने ही ऑलिम्पिक ज्योत, ही क्रीडा ज्योत एकमेकांच्या हातात आणि देव सहकार्याची जाणीव करून देत आहेत. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, योग्य मार्गावर जाण्यासाठी आणि या जगाला, या देशाला वेगळी दिशा देण्यासाठी खऱ्या अर्थाने ही क्रीडा ज्योत या अतिशय सुंदर असं नेत्रदीपक संचलन आमच्या डौली शाळेचे विद्यार्थी सादर करतेवेळी, त्यानंतर ही क्रीडा ज्योत मान्यवरांच्या शुभ हस्ते त्याचा आम्ही दीप प्रज्वलन करणार आहोत. या जगाला अज्ञानाच्या अंधारातून दूर करण्यासाठी ही क्रीडा ज्योत मुलामध्ये स्पोर्ट्समनशिप ज्याचा आता सगळीकडे आपण पाहतोय, अभाव दिसतोय. अतिशय सुंदर असे कार्यक्रमाची सुरुवात आपले प्रथम नागरिक यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम, तिमिरातून तेजाकडे घेऊन जाणारा असा हा कार्यक्रम, अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारा असा हा दीपोत्सव टाळ्या वाजवत आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण अतिशय या अशा दीपप्रज्वलनाच्या कार्यक्रमातून करत असतो. धन्यवाद साहेब. पुढील ज्योत मान्यवर आपले पुढील मान्यवर केंद्रप्रमुख साहेब यांना यांच्याही शुभ हस्ते आपले दीपप्रज्वलन होईल. या भुजबळ साहेब या.
केंद्राचे केंद्र प्रमुख ज्यांनी ही क्रीडा स्पर्धेची धुरा आमच्या आमच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्यांनी मला वाटतं रात्री त्याच्यानंतर पुढे पण यायला नको म्हणतात, तसेच आमचे महेश श्री विद्यार्थी यांनी श्री स्वागत करावं. कारण क्रीडा स्पर्धेत त्याच्यानंतर एक विद्यार्थी प्रतिनिधी, मुली मुली विद्यार्थिनी प्रतिनिधी एकाने यायचं आणि स्वइच्छेने पुष्पगुच्छ प्रतिनिधी म्हणून स्वीकारायचं. एक मुलगी कोणतरी आली का? धन्यवाद. जेव्हा आपण सत्कार करू तेव्हा सत्कार मूर्ती मनोगतातून व्यक्तच होणार आहे, त्याच्यामुळे हा मनोगताचा कार्यक्रम दोन दोनदा घेण्यापेक्षा आपण जेव्हा सत्कार करू तेव्हा एकच वेळ घेणार आहोत. तर याच्यानंतर आपण पुढील कार्यक्रमाकडे वळतोय, क्रीडा शपथ. तर सर्वांनी एक एक हाताचा अंतर घ्यायचंय. त्याच प्रकारे सर्व आपले पंच त्यांनी पण आपल्याला क्रीडा शपथ घ्यायचे. मान्यवर असतील त्यांनी सर्व.
एक साथ खडे खडे हो. प्लेट सावधान.
तर मित्रांनो, कांगवईतल्या केंद्र कांगवई म्हणून आहे आणि डवली गावात या स्पर्धा चालू आहेत.
बहीण मोबाईल मोबाईल.
हिवाळी केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा म्हणून आहेत. मुलांच्या संपूर्ण कार्यक्रमाची अशी जय्यत तयारी झालेली आहे. या डवली गावाने अगदी ग्रामस्थांनी मिळून, अगदी संपूर्ण महिला, ग्रामस्थ, पुरुष मंडळी मिळून अगदी जबरदस्त असं हे मैदान तयार केलेलं आहे.
सर्व पालकांना विनंती आहे की आपण स्वागताचा हा पहिला सामना झाल्याच्या नंतर आपल्या कार्यक्रमाकडे जावं.
त्याबद्दल खूपच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
तोपर्यंत हा पहिला सामना उद्घाटन चालू आहे. सर्व पालकांनी ग्रामस्थांनी इथेच थांबावी त्यांना विनंती आहे.
आणि आता थोड्या वेळात सामना चालू होणार आहे. सामन्याची पूर्वतयारी संपूर्ण झालेली आहे. सगळ्यांचे संघ तयार केले जात आहेत, खेळाडू प्रत्येकाचे विभागले जात आहेत आणि आत्ता आपण पुढील सामने संपूर्ण बघणार आहोत कशा प्रकारे या मुलांचे, शाळेतील मुलांची स्पर्धा स्पर्धा ज्या आहेत त्या स्पर्धेचा आपण नक्कीच आनंद घेणार आहोत.
वैयक्तिक स्पर्धा होतील बघा, सगळ्या मोठ्या गटाच्या सांघिक होतील आणि लहान गटाच्या जेवढ्या पण वैयक्तिक असतील त्या वैयक्तिक स्पर्धा होतील. तर आपण उद्घाटनाचा सामना बघतोय. गावातले हरिश्चंद्र बाबा महाडिक हे उद्घाटनाच्या सामन्यासाठी श्रीफळ वगैरे अर्पण करतायत. तर लगेच आपल्याला उद्घाटनाचा सामना पाहायला मिळेल. तर आपल्या गावाचे प्रतिष्ठित नागरिक, प्रथम नागरिक हरिश्चंद्र महाडिकजी हे नाणे पुकारतायत.
झेंडूचे, खो खोचे आणि वैयक्तिक, तसेच त्या प्रकारे शौचालय आणि विद्यार्थी भोजनांना
गाव त्याचं डवली.
शौचालयासाठी जायचं असेल तर त्यांनी सांगितलेलं हे स्टेजच्या मागच्या बाजूला तिथे फलक लावलेले आहेत, ते फलक पाहून त्यांनी तिकडे जायचं आहे.
नाही नाही, त्याचं गाव डवली माहिती आहे ना? त्याचं कांगोईवाला तो, म्हणजे त्या अजितच्याकडे जातो ना.
धन्यवाद.
तर पहिल्याच रेड मध्ये आपल्याला वाटतं रोख स्वरूपात देणगी देण्यात आलेली आहे. तरी मी शाळेच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. मानकवणेवाडी श्री सुनील अर्जुन बोत्रे मानकवणेवाडी यांनी.
लागलाय त्याच्या.
आणि पॅव्हेलियनमध्ये आपलं उपस्थिती पत्र ठेवलेलं आहे. उपस्थिती पत्रकावर देखील आपण
उत्तम अशी पकड करताना त्यामुळे पंचांना एकदा पुन्हा सूचना देण्यात येते, बारकाईने लक्ष देऊन या खेळाडूंची निवड करायची आहे.
त्याप्रमाणे मांडोली मराठी शाळेच्या विद्यार्थ्याने एक पॉईंट, मूर्ती लहानपण कीर्ती महान, त्याप्रमाणे एक उत्तम पॉईंट कमावलेला आहे आपल्या शाळेसाठी.
प्रत्येक सामन्यामध्ये एखादा संघ पुढील राऊंडसाठी त्याचा खेळ लक्षात घ्यायचा आहे, त्यामुळे हरणाऱ्या संघातीलही मुलांच्याकडे लक्ष देऊन आपल्याला चांगला संघ पुढे दिवसामध्ये घेऊन जायचा आहे.
मांडोली मांडोली मराठी शाळेचा विद्यार्थी चढाई करताना आणि आपल्या संघासाठी एक पॉईंट कमावलेला आहे.
मोठा गट मुलगे प्राथमिक फेरीतील हा दुसरा सामना आणि यानंतर अंतिम सामना पहिलेच आहे. अंतिम सामन्यासाठी कबड्डी अंतिम सामना मोठा गट चांदिवली मराठी आणि विरसई असा सामना सुरू आहे. लंगडी याच्यानंतर लंगडी मोठा गट मुली पुढचा सामना जो होणार आहे हवी असेल तर या ठिकाणी लंगडीच्या ग्राउंडच्या बाजूला करण्यात आलेली आहे.
महाडिक भाऊनी इथं खास करून या कार्यक्रमासाठी दुकान लावलेलं आहे. अं, खाऊंचं गोळ्या बिस्किटांचं छोटंसं अगदी दुकान लावत आहे.
त्या सुंदर धाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे विद्यार्थिनीने आणि मला वाटतं ती सर्वोत्कृष्ट जोडी असावी.
म्हणजे पोलीस पाटील असून सुद्धा या कार्यक्षेत्रामध्ये सगळं अगदी आपली कामगिरी उत्स चांगली पार पडून, उत्साहाने पार पडून अगदी इथं छोटंसं दुकान लावलेलं आहे बघा.
सात मीटर चाळीस मोठा गट मुलगी अंतिम सामना
चालू आहे दुकानाची तयारी त्यांची. अद्विक, हे अद्विक काय करतोय तू? हे काय लावलंय इथे? काय आहे नेमकं सांगते मला आता. हे काय इथे लावलंय? कोणाला मार लागला तर प्रथम उपचार, प्रथम उपचार.
वांजोली असा संयुक्त संघ आहे आणि विरसई खरवते असा संघ आहे. संतोष धाडवे, वेद अरुण भानत, विराज रवींद्र हंगणे. Jadhav sir, Jadhav sir,
गोळा आत्ताच गोळा सोहम वसंत पवार, शाळा कांगोई नंबर एक. सोहमचे आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच गोळाफेकमध्ये द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे उमर, या उमर मुकादमचेही हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या क्रीडा शिक्षकांचे आपण हार्दिक अभिनंदन करतोय.
त्याचप्रमाणे या स्पर्धांच्या कार्यक्रमामध्ये आमच्या गावचे जावई रुपेश अंधारी यांनी त्यांच्या रुपेश अंधारी यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ दिलेला आहे. तरी शाळेच्या वतीने व केंद्र पूर्ण केंद्राच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत व आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या केंद्रस्तरीय
सातांबा गावचे पोलीस पाटील श्री संतोषजी पांडुरंग पडाळ साहेब यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे. केंद्राच्या वतीनं आणि आयोजक डवळी शाळेच्या वतीनं यांचं मनपूर्वक अभिनंदन. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी हिवाळी क्रीडा स्पर्धा या आपल्या कंगळीच्या संपन्न होत आहेत. सकाळपासून ढगाळ वातावरण होतं, परंतु स्पर्धा इतक्या उत्साहात चालू आहेत तर ते ढगाळ वातावरण देखील निघून गेलेलं आहे. त्यामुळे सामन्यावर कोणत्याही पावसाचं किंवा अन्य कुठल्या आपत्तीचं या ठिकाणी हे नाही आहे, प्रादुर्भाव नाही आहे, संकट नाही आहे. त्यामुळं हे सामने निश्चितपणाने वेळेत संपूर्ण संपन्न होतील.
आहे. मोठा गट लंगडीमध्ये मांदिवली मराठी विजयी झालेले आहेत. तर या मांदिवली मराठीच्या सर्व स्पर्धक खेळाडूंचे, त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच त्यांना पुढील प्रभागस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी कांगोई केंद्राच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. या लंगडीच्या स्पर्धा पार पाडण्यासाठी Thote madam, Soman madam, Bhole madam, More madam यांनी पंच.